Golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवतोय. शेवग्याच्या शेंगा बोटा एवढ्या आपण कापून घेतलेल्या आहेत. कापताना त्याची छान साल काढून घ्यायची. काही मसाले आपण घेतलेले आहेत. हे पाणी घालून ठेवलं त्याच्यामध्ये. शेवग्याच्या शेंगामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, हळद, जिरं, जिरं पावडर, लाल तिखट, कमी तिखट, काश्मीरी लाल तिखट घरीच बनवलेलं, जिरे पावडर, गरम मसाला, धना पावडर असे काही मसाले आपण घेतलेत. एक कांदा बारीक कापून घेतला आहे, थोडंसं खोबरं घेतलं आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे, तेल, मीठ. आता जो कांदा, हिरवी मिरची, ओलं खोबरं आणि लसूण हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बाकी तर पावडर मसाले आहेत आणि जे 2 चमचे आपण भाजलेले शेंगदाणे घेतले ते भाजलेलेच आहेत. म्हणून आता जे वाटणासाठी कच्चा कांदा होता, ओलं खोबरं होतं, लसूण होता आणि एक हिरवी मिरची, ते चांगलं भाजून घेतलं. आता हे थंड झालं की आपण वाटून घेऊयात. वाटताना याच्यामध्ये हे जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते देखील घालून घेऊयात. आता खोबरं आणि शेंगदाणे आहेत म्हणून पहिल्यांदा मिक्सरला हे सर्व साहित्य कोरडंच फिरवूयात. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, आपल्याला हे ओलं वाटण करायचं आहे. छान हे ओलं वाटण आपलं मस्त तयार झालं आहे. बारीक वाटून घ्यायचं चांगलं मिक्सरला. तर चला जाऊयात गॅसकडे. 2 चमचे तेल गरम झालं, त्याच्यामध्ये अख्खं जिरं घातलं आहे. अख्खं जिरं मी याच्यासाठी बोलते कारण आपण थोडी जिरे पावडर देखील घेतली. जिरं चांगलं फुललं की जे वाटण आहे आपलं त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, एक हिरवी मिरची आणि लसूण जे आपण भाजून घेतलं होतं ते आहे. आता पावडर मसाले घालूयात. तर इथे धना पावडर, ही जिरे पावडर, हळद पावडर घालूयात. वाटण घालून घ्यायचं तेलामध्ये आणि मग त्या वाटणावरती आपण पावडर मसाले घालून घेतोय जेणेकरून ते जळू नयेत. आणि आता हे लाल मिरची पावडर आहे, ज्या दोन्ही पावडरी घरीच बनवलेल्या आहेत, काश्मीरी लाल मिरची आणि तिखट लाल मिरची. आता हे जिरे पावडर आहे. गरम मसाला आपण थोडासा घातला हे पहा अशा पद्धतीने, आणि थोडासा किचन किंग मसाला. तर आता हे सगळे मसाले मंद आचेवरच आपल्याला हे जे वाटण आहे त्याच्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा मिक्स करून घेऊयात. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत. वाटण तसंही आपण खोबरं कांदा भाजूनच घेतलं होतं. बाकीचे पावडर मसाले आहेत त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण सुकं झालेलं आहे थोडंसं, तर त्याच्यासाठी 2 चमचे पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून कढईमध्ये घालून घेऊयात. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं ना त्याच्यामध्येच पाणी घालून हिसळून घालून घ्यायचं.
आता हे वाटण चांगलं ओलसर झालं की मंद आचेवर झाकण ठेवून चांगलं परतून घेऊयात. म्हणजे स्टीलची कढई आहे आणि वाटण खाली लागणार नाही. तर तुम्ही बघू शकताय वाटण चांगलं तेल सुटलं आहे वाटणाला, म्हणजे ते चांगलं परतलं गेलं आहे. आता याच्यावरच मी लगेच शेवग्याच्या शेंगा घालून घेते. आपण ह्या शेवग्याच्या शेंगा अगोदर उकडून घेतल्या नाहीत, आता आपण या रश्श्यासोबतच उकडून घेणार आहोत. तर जे वाटण आपलं छान परतलं गेलं आहे त्याच्यामध्ये या घालून घेतल्या, मिक्स करून घेऊयात. तर खाली आता स्टीलची कढई आहे त्याच्यामुळे वाटण आपलं आहे ते लागू शकतं खाली, तर त्याच्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालत मी चांगलं विसळून घेत जे पाणी आहे ते रस्सा भाजी म्हणून घालून घ्यायचं. आता इथे मी 2 ग्लासभर पाणी घातलं आहे, चवीनुसार मीठ घालूयात. या ज्या शेंगा आहेत याला शिजण्यासाठी वेळही लागतो आणि पाणी लागतं, तर त्याच्यासाठी 1 ग्लासभर पाणी लागेल. याचा अंदाज घेऊन 2 ग्लास पाणी मी इथे घातलं आहे. या ज्या शेंगा आहेत एकदम हिरव्यागार दिसत आहेत, कच्च्या शेंगा आहेत, उकडून घेतल्या नाहीत आपण. या रश्श्यासोबत त्या छान शिजल्या जातील आणि रस्सा देखील मस्त त्याच्यामध्ये त्याचा फ्लेवर उतरेल. मोठ्या गॅसवर छान उकळी आणून दिली आहे. ज्यावेळेस आपण मोठा गॅस ठेवतो शक्यतो गॅसजवळच आपण छोटी मोठी कामं करावेत, जेणेकरून लक्ष राहतं आणि रस्सा आहे तो उतू जात नाही, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे ती तशीच राहते. आता छान मोठ्या गॅसवर उकळी आल्यानंतर अर्धवट झाकण ठेवून बारीक गॅस करायचा आहे. मंद आचेवर छान अशा शेंगा शिजेपर्यंत आपल्याला ही रस्साभाजी शिजू द्यायची आहे. तर मध्ये जरा एकदा चेक करायचं शेवग्याच्या शेंगा शिजल्यात का. जसा शेवग्याच्या शेंगा शिजतात तसा त्याचा कलरही चेंज हो जातो. तर इथे अजून शेवग्याची शेंग चांगली म्हणावी तशी शिजलेली नाही. तर एकदा मिक्स करून घेतलं चांगलं, कढईला बाजूला लागलेला मसाला काढून घ्यायचा आणि आता पुन्हा एकदा मी झाकण ठेवणार आहे. या ज्या शेंगा आहेत चांगल्या मऊ अशा शिजल्या पाहिजेत, म्हणजे त्याचा जो गर आहे तो व्यवस्थित निघतो आणि आपल्याला छान अशा त्या खाता येतात. पुन्हा चांगल्या शेंगा शिजेपर्यंत आपण ही भाजी उकळू दिलेली आहे अर्धवट झाकण ठेवून. पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर ते उतू जाऊ शकतं. तर आता मस्त अशा शेंगा शिजलेल्या आहेत. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही कुठल्याही प्रकारच्या भाकरीसोबत, चपाती, फुलके, भातासोबत खाऊ शकता. वेगळी अशी डाळ करायची गरज नाही. अशी ही रस्सा भाजी तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये, संध्याकाळच्या जेवणामध्ये देखील करू शकता. आणि या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत खूप गरजेच्या आहेत आपल्या तब्येतीसाठी. याचं सूप देखील छान केलं जातं, डाळीमध्ये घातल्या जातात, रस्साभाजी करू शकता, सुकी भाजी करू शकता. तर आज आपण याची रस्साभाजी केली आहे, जेणेकरून ती डाळीचं देखील काम करेल, चपातीसोबत खाता येईल, भाकरीसोबत खाता येईल आणि भातासोबतही खाता येईल. तर आता ही चपातीसोबत खायला घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता छान मस्त तरी आलेली आहे आणि या शेंगा देखील खूप छान अशा मऊ शिजलेल्या आहेत. आपल्याला छान अशा त्याच्यातला सर्व गर काढून घेता येईल.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. Please like, share, subscribe. Thank you very much.